डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपमानित करण्याचं काम जर कोणी केलं असेल ते काँग्रेसने केलं आहे. संविधान दिन साजरा करावा हे काँग्रेसला का वाटलं नाही? साहेबांचं नाव मिटवण्याचं काम काँग्रेसनी पर्पजफुली केलं. अपमान करण्याचं काम आधीच्या सरकारमध्ये झालं हे मान्यच करावं लागेल.
भारतीय प्रजासत्ताकाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. एक फार मोठा टप्पा एक देश म्हणून आपण सर्वांनी गाठलेला आहे. पण ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला, आपण प्रजासत्ताक स्वीकारलं, तेव्हापासून आजपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये शंका कुशंका व्यक्त केल्या जात होत्या की हा देश टिकेल की नाही म्हणून. पंजाब वेगळा आहे, पश्चिम बंगाल वेगळा आहे, महाराष्ट्र वेगळा आहे, राजस्थान वेगळा आहे, गुजरात वेगळा आहे, नॉर्थ ईस्ट वेगळं आहे आणि आपला दक्षिण भारत वेगळा आहे. प्रत्येक ठिकाणची संस्कृती वेगळी, प्रत्येक ठिकाणची परंपरा वेगळी, तरीसुद्धा हा देश टिकला आणि मोठा झाला. आज जगातली क्रमांक तीनची अर्थव्यवस्था झाला आणि सगळ्यात मोठी लोकशाही सुद्धा. आता याच निमित्ताने आपल्या केंद्र सरकारनं संपूर्ण देशभरामध्ये संविधान अभियान जे आहे ते राबवण्याचा निश्चय केलेला होता. त्याच्यासाठी त्यांनी पंधरा दिवसाचा एक छानसा प्रोग्रामसुद्धा आखलेला होता. आता हे संविधान अभियान नेमकं आहे काय याची आज आपण माहिती घेणार आहोत आणि याच्यासाठी आज आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे सर आणि हे संविधान अभियानाचे महाराष्ट्रातील संयोजक सुद्धा आहेत, संयोजक प्रमुख आहेत. आज आपण त्यांच्याकडून हे संविधान अभियान नेमकं आहे काय याची माहिती घेऊयात. यासोबतच मधल्या काळामध्ये जो काही अपप्रचार केला गेला की संविधान बदलण्यात येणार आहे, आरक्षणाविषयी खूप साऱ्या चर्चा केल्या गेल्या, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण त्यांच्याकडून सविस्तरमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम हे संविधान अभियान नेमकं आहे काय हे थोडं सविस्तरपणे सांगता का आम्हाला?
नमस्कार श्रोते हो. खरं तर सगळ्यांनाच कल्पना की भारत स्वतंत्र होऊन आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जो खरा संविधानाचा आत्मा कायमस्वरूपी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीनं जिवंत ठेवला, तोच आत्मा जनसामान्य लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत आणि सर्वसामान्य सर्व घरांपर्यंत पोहोचावा ही भारतीय जनता पार्टीची इच्छा, आकांक्षा पहिल्यापासूनच राहिली आहे. त्यामुळे संविधान दिन सगळीकडे साजराही होतोय. त्यामुळे हा संविधान संपूर्ण देशात जनतेमध्ये पोहोचवण्यासाठी हा ही गौरव यात्रा आम्ही ही चालू केलेली आहे.
ओके सर, मधल्या काळामध्ये म्हणजे त्यातल्या त्यात गेल्या वर्षभरापासून संविधान बदलणार याच्याविषयी मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झालेली आपण बघितली, तसा प्रचार सुद्धा केला गेला. हा प्रचार खरा की खोटा याच्याविषयी अजून सुद्धा संभ्रम आहे. लोकसभा संपलेली आहे, विधानसभा संपलेली आहे, पण जसा प्रचार झाला तसं खरोखर संविधान बदलणं शक्य आहे का आणि त्या संदर्भात आपली आणि आपल्या पक्षाची नेमकी भूमिका काय?
नाही, खरं तर आता संभ्रम जनतेमध्ये राहिला नाही, कारण संभ्रम उठवण्याचा प्रयत्न काँग्रेसने संपूर्ण भारतातही केला आणि या महाराष्ट्राच्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत तो जास्त झाला. परंतु संभ्रम आणि भारतीय जनता पार्टीवरचा विश्वास हा लोकांनी दाखवला, म्हणून भारतामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आलं. त्याचबरोबर लोकसभेला थोडंफार प्रमाण महाराष्ट्रात जरी कमी असलं मतदानाचं, तरी ते महाराष्ट्रामध्ये नंतरच्या निवडणुकीमध्ये लोकांनी दाखवून दिलं की आम्ही काँग्रेसच्या अपप्रचाराला बळी पडणार नाही. आणि म्हणूनच मला असं वाटत नाही कुठलाही संभ्रम आहे. खरं तर काँग्रेसने तो प्रयत्न जरूर केला आणि खास करून अशा जनतेमध्ये केला की ज्यांच्यामध्ये अजूनही ते आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, वैचारिकदृष्ट्या अजूनही शिक्षणामुळे मागे आहेत, तिथे जाऊन त्यांनी प्रयत्न केला की भारतीय जनता पार्टीने संविधान बदलतात, दुरुस्ती आणि बदल अशा हा शब्दातला खेळ त्यांनी खऱ्या अर्थानं केला. त्यामुळं मला असं वाटत नाही. त्यानंतर माझीही संविधानाविषयीची संपूर्ण महाराष्ट्रभर यात्रा झाली. माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय चंद्रशेखर बावनकुळे, आमच्या सर्व नेत्यांनी महाराष्ट्रात काय संपूर्ण देशात डॉक्टर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, या सर्वांनीच खऱ्या अर्थानं त्या जनतेपर्यंत पोहोचून संविधानाचा अपमान कोणी केला आहे हे दाखवून दिलं. त्यामुळं आता तो संभ्रम राहिला नाही आणि काँग्रेसनी वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि खास करून संविधानाचा अपमान केलेला इतिहास आम्ही लोकांपर्यंत मांडला आणि जनता सुज्ञ आहे म्हणून आता जो काही त्यांनी अफवा पसरवली होती ती राहिलेली नाही असं मी सांगतो.
सर, असाच एक अजून प्रचार होता तो म्हणजे आरक्षणाला धरून. त्याच्यामध्ये मी जात नाही, पण मधल्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे की एस सी समाज आणि एस टी समाज, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब याच्यामध्ये आता क्रिमी लेअर आणण्याविषयीची चर्चा सुरू झालेली आहे. तर या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये सरकारची भूमिका काय असू शकते? एस सी आणि एस टीमध्ये खरंच क्रिमी लेअर असं काही असेल का येणाऱ्या काळामध्ये?
सर्वोच्च न्यायालयामध्ये जे क्रिमिलेअर हा विषय झाला, त्या क्रिमिलेअरच्या माझ्या अभ्यासानुसार एस सी आणि एस टीसाठी हा क्रिमिलेअर लागू शकत नाही, कारण आज अजूनही भारतामध्ये असेल, महाराष्ट्रात असेल, एस सी आणि एस एस टीचं प्रमाण त्या पद्धतीनं अजूनही इकॉनॉमिकल सपोर्ट किंवा इकॉनॉमिकली ते तेवढे वर गेलेले नाही आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हा क्रिमिलेअर हा कुठेही लागू होणारा नाही आहे.
सर, ज्या ज्या वेळी आरक्षणाचा मुद्दा निघतो किंवा घटना, संविधान याची चर्चा होते, प्रजासत्ताक दिनाचा विषय येतो किंवा इनफॅक्ट आपण अर्थशास्त्राविषयी सुद्धा ज्यावेळेस बोलायचा प्रयत्न करतो त्या प्रत्येक वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आपल्या समोर येतं म्हणजे येतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या इथल्या सामाजिक न्यायाचे म्हणजे सोशल जस्टिसचे आणि उपेक्षित समुदायाच्या सक्षमीकरणाचे म्हणजे ज्याला आपण मार्जिनलाइज कम्युनिटी म्हणतो त्यांचे ते कट्टर समर्थक होते. त्यांच्यासाठी त्यांनी त्यांचं आयुष्य वेचलेलं आहे, प्रयत्न केलेले आहेत. पण स्वातंत्र्यानंतर जी सरकार आली त्यांची धोरणं आणि त्यांची कृती जी आहे ती उपेक्षित समाजाच्या विरोधी होती असं सातत्याने आरोप केला जातो. तर ह्याच्याविषयी थोडं सविस्तर सांगता का?
खरं तर मगाशीच मी म्हटल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खऱ्या अर्थाने भारतामध्ये संविधान लिहून तो संविधानाचा आत्मा आजही जिवंत ठेवलेला आहे आणि या संविधानामुळे आज स्वातंत्र्य, समता, बंधुता या सगळे जे माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार होते ते जनतेपर्यंत पोचण्याचं काम हे आजचं सरकार करत आहे. पण जर आपण भारताचा इतिहास जर पाहिला आणि खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जर इतिहास पाहिला तर काँग्रेसच्या काळामध्ये म्हणजे बाबासाहेबांना हिंदू बिल कोड अपेक्षित होतं, त्याला विरोध करण्याचं काम हे त्यावेळेस इतिहासामध्ये काँग्रेसने केलं. ज्यावेळेस आरक्षण लागू झालं पाहिजे असा मुद्दा आला त्यावेळेसचे तात्कालीन पंतप्रधान नेहरूजी यांनी प्रत्येक मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून सांगितलं की अशा प्रकारचं आरक्षण नको, त्यामुळे मुख्यमंत्र्यां प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी त्याला विरोध केला पाहिजे, त्याचं त्याचं पत्र मिळालं पाहिजे. म्हणजे सुरुवातीपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपमानित करण्याचं काम जर कोणी केलं असेल ते काँग्रेसनी केलं आहे, हे मी सांगत नाही, हा इतिहास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीत दोन निवडणुका लढल्या, त्या निवडणुकीला काँग्रेसनी विरोध केला, काँग्रेसनी त्यांच्या विरोधात उमेदवार दिला आणि तुम्हाला कल्पना असेल की नारायण काजोलकर यांना त्यांनी लढवलं, ते जिंकले. फक्त लढवलंच नाही, त्यानंतर त्याच नारायणरावांना पद्मविभूषण देण्याचं कामही हे काँग्रेसने केलं. का केलं? तर बाबासाहेबांचा अपमान व्हावा, अपमान करावा म्हणून त्यांनी केलं. त्यामुळं सुरुवातीपासूनच बाबासाहेबांच्या धोरणाला त्यांनी विरोध केलेला आहे. हे हा इतिहास आहे आणि हा इतिहास अनेक वेळा आपण वाचतोय आणि तो लोकांपर्यंत नेहमीच पोचतोय.
विषय निघालेलाच आहे तर सर ह्याला जोडून अजून एक प्रश्न मला असा विचारावा वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा म्हणजे ह्याच्याविषयी एक स्वतंत्र अभ्यास होऊ शकतो, अभ्यास केला जातो, पण त्यांचा जो वैचारिक वारसा आहे, मग पक्ष कोणताही असो, त्यांच्याकडून तो वैचारिक वारसा व्यवस्थितपणे हाताळला गेला नाही अशी खंत त्यांचे अभ्यासक सातत्याने मांडताना आपल्याला दिसतात. याच्याविषयी काही सांगू शकाल का? खरं आहे की खोटे?
नाही, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर आपण भारताचा इतिहास पाहिला आणि खास करून भारताच्या इतिहासामध्ये संविधानकार असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जर इतिहास पाहिला तर त्याच्यामध्ये आपल्याला सातत्याने हेच दिसेल की त्यांचा वारसा असेल, त्यांचे विचार असेल, हे काँग्रेसला कधी पटले नाहीत, म्हणून वेळोवेळी विरोध झाला. कारण नेहरूजींना त्यांच्या बुद्धिमत्तेवर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्धिमत्तेवर मी स्पष्ट शब्दात बोलेल की त्यांना भीती होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर आपण प्रमोट केलं तर ते पूर्ण देश हातात घेऊ शकतात, एवढी बुद्धिमत्ता असलेले माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यामुळे वेळोवेळी सुरुवातीपासून ज्यावेळेस जनता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर येऊ लागली, दिसू लागली, त्यामुळे त्यांना वेळोवेळी अपमानित करणं हेच त्यांनी धोरण ठेवलं. त्यांचे ध्येय धोरणं उखडून काढणं हेच त्यावेळेस काँग्रेसनी धोरण ठेवलं.
मला सांगा की आज हे संविधान आपण सगळीकडे जागर करतोय, संविधान खऱ्या अर्थानं सगळ्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, काँग्रेसला का वाटलं नाही? संविधान दिन साजरा करावा हे काँग्रेसला का वाटलं नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं ज्यावेळेस देहवासन झालं, देहवासन झाल्यानंतर आज दिल्लीमध्ये दीडशे एकरपेक्षा जास्तची जमीन ही नेहरू घराण्यांच्या स्मारकांसाठी त्यांनी ठेवलेली आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक स्मारक किंवा देहवासन झाल्यानंतर त्या ठिकाणी दिल्लीमध्ये त्यांचं देहवासन व्हावं ह्याला त्यांनी विरोध केला आणि त्यांचा देह मुंबईला पाठवला. तोही त्यावेळेस घोर अपमान त्यांनी केला. लंडनमध्ये ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस शिकले, त्यांचं घर आपण ते घ्यावं भारताने, तिथे एक चांगलं स्मारक व्हावं, हे का नाही वाटलं काँग्रेस सरकारला? तेही नंतरच्या काळात माननीय मोदी सरकारनं केलं. म्हणजे इतिहासामध्ये वेळोवेळी जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब साहेबांचं नाव मिटवण्याचं काम काँग्रेसनी पर्पजफुली केलं, हे मी खूप कॉन्फिडन्सली सांगेल, कारण इतिहास तसं सांगतोय. वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमानच काँग्रेसने केलेला, त्यामुळे विचारांना त्यांच्या फक्त त्यांच्या नावाचा वापर निवडणूक आल्यानंतर करणं, त्यांचं नाव असेल, गांधीजींचं नाव असेल, हे निवडणूक आल्यानंतर करणं आणि लोकांना भ्रमित करणं. आज काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी परदेशात जातात आणि तिथे जाऊन सांगतात की आम्ही अनुसूचितचं आरक्षण घालू, किंवा संविधान हातात घेतात आणि संविधान कोरं हातात घेऊन लोकांना सांगतात की संविधानात काय नीट वाचा. अरे पण तुम्ही नेते आहात, तुम्ही जर इतिहास पाहिला काँग्रेसचा, तुमच्या पूर्वजांचा इतिहास पाहिला तर आज वेळोवेळी अपमानित आपण केलेलं आहे. फक्त अपमानच नाही, आजही आत्ता माननीय मोदी सरकार आल्यानंतर अनेक जुनी कामं आहेत. साधं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मदिवशी संपूर्ण भारताला सुट्टी दिली पाहिजे, लोक त्याचा जल्लोषात जयंती साजरी करतील, हेही कधी काँग्रेसला वाटलं नाही. आज भारतामध्ये ती जयंती साजरी व्हावी म्हणून संपूर्ण भारतात त्या दिवशी सुट्टी असते, संपूर्ण भारतामध्ये जल्लोषात ते कार्यक्रम सगळे साजरे होतात. ह्या अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या काँग्रेसला कधी जमल्या नाहीत.
आम्ही शाळेत असताना ना सर, आम्हाला मराठीच्या पुस्तकामध्ये एक धडा होता, महापुरुषांचा पराभव म्हणून. म्हणजे मला आता त्याच्यातला कॉन्टेक्स्ट आठवत नाही, पण आता तुम्ही हे जे काही सांगताय त्याच्यातून मला लक्षात येतं की तो धडा नेमका कशासाठी घेतलेला असेल ते. कारण की गांधीजींचं नाव तुम्ही घेतलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव तुम्ही घेतलं, हे खऱ्या अर्थाने समजलेच नाहीत. म्हणजे ज्यांना समजायला पाहिजे होते त्यांना समजले नाहीत आणि मग समाजाकडून मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा केली गेली की त्यांनी स्वतः अभ्यास करून ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्यात म्हणून. ज्यावेळेस आपल्या देशाचा स्वातंत्र्य लढा सुरू होता किंवा घटनानिर्मिती ज्यावेळेस सुरू होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, महात्मा गांधीजी असू द्या, नेहरूजी असू द्या किंवा इतर सर्वजण जे त्यावेळेस होते, ह्यांच्यामध्ये काही वैचारिक डिफरन्सेस होतेच, पण त्यांनी तरीसुद्धा आपल्या देशाचं भलं कशामध्ये आहे, हा देश एकसंध राहण्यासाठी काय काय गरजेचं आहे या दृष्टीने सगळ्यांनी काम केलं, ती तत्त्व त्यांनी पाळली. पण आता त्यांच्या तत्वांचं पूर्णपणे विसर पडून किंवा त्यांच्या तत्वांचं पालन न करता फक्त राजकीय फायद्यासाठीच त्यांच्या नावाचा वापर केला जातोय असा सुद्धा आरोप होतो मोठ्या प्रमाणामध्ये. तर त्याच्याविषयी सर काय सांगाल? फक्त नावापुरते राहिलेले आहेत असं म्हणू शकतो का आपण?
मी तुम्हाला तेच सांगतोय की सुरुवातीपासून की काँग्रेसने त्यांच्या नावाचा, मग तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, माननीय गांधीजी असतील, यांच्या नावाचा उपयोग केला आहे. आज तुम्ही भारतामध्ये थोडासा सर्वे केला तर अनेक काँग्रेसच्या काळात झालेल्या अनेक गोष्टी असतील, स्कीम्स असतील, मोठ्या मोठ्या योजना असतील, त्याला फक्त गांधीजींचंच नाव आहे, इतर कुठल्याही ह्याचं तुम्हाला नाव दिसणार नाही. मग ते स्टेडियम्स असतील, म्हणजे हे नावाचा फक्त वापरच त्यांचा झालेला आहे. परंतु सुरुवातीपासून अनेक गोष्टी अशा घडलेल्या आहेत. म्हणजे मी साधं उदाहरण सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एवढं काम आहे, त्यांना भारतरत्न द्यावा हयातीत असताना हे काँग्रेसला का जमलं नाही? माननीय नेहरूजींनी स्वतःला त्यावेळेस हयातीत असताना त्यांनी भारतरत्न स्वतःसाठी घेतला, पण मरणोत्तरही त्यांना देता आला नाही. शेवटी व्ही पी सरकारच्या व्ही पी सिंग सरकारच्या काळात, ज्याला भाज भारतीय जनता पार्टी संलग्न सरकार होतं, त्यावेळेस भारतरत्न दिला गेला. म्हणजे अशा गोष्टींना निग्लेक्ट करणं की ज्यामुळे गांधी घराण्यापेक्षा इतर लोक जर मोठी होत असतील तर ती मोठी न होऊ देणं, त्यातलं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण आहे. त्यामुळं आधीच्या सरकारच्या काळात, भारतीय जनता पार्टीच्या आधीच्या सरकारच्या काळात अशा अनेक घटना मी सांगू शकेल की ज्याच्यामध्ये फक्त नावाचा उपयोगच झाला आहे, बाकी काही झालं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तैल्य तैलचित्र संसदेत असावं असं त्यांना कधी वाटलं नाही, तेही भारतीय जनता पार्टीच्या काळात झालं. आज तुम्ही लक्षात घ्या की आपण सगळेच भीम ॲप वापरतो. हे भीम ॲप कुणी चालू केलं? हे भीम ॲप खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं चालू केलं. का तर भीम ॲप वापरल्यानंतर वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला दिसावेत, त्यांनी संविधान मांडलंय, हे संविधान आपल्याला कळावं. या सगळ्या गोष्टी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव करण्याचं काम ह्या सरकारच्या काळात झालं, त्याच अपमान करण्याचं काम आधीच्या सरकारमध्ये झालं, हे मान्यच करावं लागेल.
सर, आता आपण याविषयी बोलतच आहोत, म्हणजे काय काय चुकलं आधीच्या सरकाराचं हे तर तुम्ही सविस्तरमध्ये सांगितलेलंच आहेत, पण आधीची जी सरकारं होती अशी त्यांची कोणती कामं होती किंवा अशी त्यांची कृत्य अशी कोणती होती जी संविधान विरोधी होती असं तुम्हाला वाटतं, पण तरीसुद्धा त्या संविधानामुळंच आपण त्याच्यातून सही सलामत बाहेर पडलो?
आपण जर भारताचा इतिहास पाहिला, इतिहासामध्ये आता जे आरोप करतात की संविधान भारतीय सर भा भाजप बदलणार आहे, पण इतिहासामध्ये ज्यावेळेस त्यावेळेसच्या तात्कालीन पंतप्रधान असतील इंदिराजी गांधी यांनी सगळ्यात पहिल्यांदा संविधान तोडण्याचं काम आणीबाणी लावून केलं. सगळ्यांना कल्पना आहे की ज्यावेळेस इंदिरा गांधी यांनी निवडणूक लादली आणि निवडणूक पुन्हा एकदा ते निवडून आल्या आणि प्रशासनाचा दुरुपयोग केला असं इलाहाबाद कोर्टाने त्यांना सांगितलं. त्यामुळं आत्ता त्यांचं आलेलं सरकार बरखास्त करा आणि इंदिरा गांधी यांना अटक करा.
असं ज्यावेळेस इलाहाबाद कोर्टानं आदेश दिले त्यावेळेस ते आदेश फैलावर सोडून त्यांनी आणीबाणी लावली. फक्त आणि फक्त आपण सत्तेत राहिलो पाहिजे आणि देशाचा कंट्रोल आपल्याकडे राहिला पाहिजे, हे आणीबाणी त्यांनी आणीबाणी का, तर हा पहिला घटनेचा अपमान बाबासाहेबांच्या त्यावेळेस त्यांनी केला. एवढंच नाही, जर आपण इतिहास पाहिला तर जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम त्यावेळेस लाव लावलं गेलं. तेच तीनशे सत्तर कलम नेहरूंची इच्छा होती कायमस्वरूपी लागलं पाहिजे, कारण तो मुस्लिम बहुल प्रदेश आहे, त्यांनाही त्यांचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, तो आपल्याकडे नको. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस विरोध केला आणि तीनशे सत्तर कलम हे टेम्पररी लावा, जेणेकरून उद्याचा डिस्प्यूट त्यातनं काढता येईल आणि आपल्याला ते आपल्याकडे परत घेता येईल. भारताचा अविभाज्य घटक आहे. काँग्रेसच्या काळात कधी त्यांना सुचलं नाही तीनशे सत्तर कलम हटवावा आणि तो प्रदेश आपल्याकडे घ्यावा. तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे तिथं भारताचा ध्वज त्या ठिकाणी उभारला जाईल, त्या ठिकाणी निवडणुकी लागतील, आमचे एस सी एस टीचे बांधव निवडणूक लढतील, असं कधी वाटलं नाही. ते माननीय मोदी सरकारनं केलं. पण ह्याला कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत, कारण समता बंधुत्वाची शिकवण त्या संविधानात त्यांनी लिहिली होती आणि तीनशे सत्तर कलम टेम्पररी त्यावेळेस घटनेमध्ये असल्यामुळं आज तीनशे सत्तर कलम हटवलं गेलं. आणि फक्त हटवलं गेलं नाही, त्यावेळी तिथे निवडणुका झाल्या. निवडणुकीमध्ये एस सी एस टीचे वीस ते बावीसपेक्षा जास्त त्या ठिकाणी मंडळ निवडून आले आणि तिथं प्रतिनिधित्व करतायत. त्यामुळं अशा प्रकारच्या सगळ्या घटना ह्या काँग्रेसच्या काळात झालेल्या आहेत आणि काँग्रेसनेच या वेळोवेळी या संविधानाचा तोडण्याचं काम, संविधान बदलण्याचं काम, संविधानात त्यांच्या सोयीनुसार बदल करण्याचं काम हे केलेलं आहे. आणि तीच काँग्रेस आज म्हणते की भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार
ॲक्च्युली तो बदलणार की दुरुस्ती करणार हा सुद्धा एक वेगळा, म्हणजे वेगळा, हां,
नाही. दुरुस्ती आणि बदल यात मी तर सांगतो शब्दांचा खेळ आहे आणि तो शब्दांचा खेळ करत असताना जो विशिष्ट घटक आहे, बाबासाहेबांना मानणारा असेल, एक एस सीचा असेल, एस टीचा असेल, एन टीचा असेल, तिथे जाऊन शब्द प्रयोग बदलणं आणि त्यांना बौद्धिक काय म्हणूयात आपण हे करून त्यांना चिथवणं हे काम काँग्रेस करते.
ब्रेन वॉश केल्यासारखं, ब्रेन वॉश करायचं आणि हे करायचं.
हां हां
ॲक्च्युली सर्व आपले जे प्रेक्षक आहेत त्या सगळ्यांना मी या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो की संविधान बदलणं ही वेगळी गोष्ट आहे. म्हणजे सपोज माझ्याकडे एक पुस्तक आहे, ते पुस्तक पूर्णपणे बदलायचं आणि नवीन पुस्तक त्या ठिकाणी आणायचं असा त्याचा अर्थ होतो. आणि संविधानामध्ये जर का दुरुस्ती करायची आहे तर संविधानामध्ये दुरुस्ती करणं याचा अर्थ हा वेगळा होतो. आणि आजपर्यंत आपल्या भारतीय राज्य घटनेमध्ये शंभराहून अधिक वेळा योग्य अशा दुरुस्त्या झालेल्या आहेत आणि संविधानामध्ये दुरुस्ती करता यावी अशी तरतूद खुद घटने निर्माण करताना किंवा घटना लिहिताना त्यावेळेस घटनेची निर्मिती करणाऱ्या आपले जे फोर फादर्स होते त्या सर्वांनी केलेली आहे. कलम तीनशे अडुसष्ट जे आहे त्याच्यानुसार हे सर्व करता येतं. मूळ घटनेमध्येच हे देण्यात आलेलं होतं. आणि जरी संविधानामध्ये दुरुस्ती करायची असेल तरी सुद्धा एक बेसिक स्ट्रक्चर नावाची गोष्ट आहे, त्याच्या पलीकडे जाऊन आजपर्यंत कोणत्याही सरकारनं ती दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला नाही. आणि ज्याने ती दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला त्या त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलेला आहे. आत्ता सरांनी जसा उल्लेख केला आणीबाणीचा काळ, त्या आणीबाणीच्या काळामधल्या जर का इतर डिटेल्स तुम्ही जाणून घेतल्या तर तुम्हाला लक्षात येईल की त्यावेळेस आपल्या इथल्या माननीय सुप्रीम कोर्टानं या घटनेचं रक्षण नेमकं कसं केलेलं आहे ते. आता पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो सर. आता म्हणजे थेट काँग्रेस ह्या विषयाकडे येतो. मी आत्तापर्यंत नाव घेत नव्हतो, पण आता थेट नाव घेतो की काँग्रेस पक्षानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी वागणूक दिली त्याच्यामुळं देशातील जो उपेक्षित समाज आहे किंवा दलित समाज आहे, एस सी असो, एस टी असो, हे सर्व जे आहेत यांचे आणि काँग्रेसचे संबंध ताणले गेले का असं तुम्हाला वाटतं का? कारण की हा पारंपरिक मतदार होता काँग्रेसचा, देश स्वतंत्र झाल्यापासून किंवा त्याच्या आधीपासूनचा त्यांचा पारंपरिक मतदार होता. मग हा मतदार त्यांच्यापासून दुरावला का? कारण की आता हा जो मतदार आहे हा थेटपणे भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे जे सहकारी पक्ष आहेत त्यांच्याकडे आल्यासारखा आपल्याला दिसतोय.
नाही, मी मगाशीपासून तेच सांगतो की आज भा काँग्रेसनं त्यांच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा फक्त उपयोग केला आहे आणि तो वेळोवेळी सिद्ध झाला आहे. म्हणजे साधं आपण महाराष्ट्रातल्या आप आपल्या माझ्याकडे काही टिपण पण आहेत, मी मुद्दाहून आणले. महाडचं चौदार तळं जे आहे त्याचं जर उदाहरण गेलं, किती मोठा सत्याग्रह होता. मग त्या चौदार तळ्यामुळं किती मोठा इतिहास घडला. त्या चौदार तळ्याला त्या ठिकाणी बाबासाहेबांचं स्मारक असावं हे त्यांना कधी वाटलं नाही. एक तिथे आल्यानंतर लोक आज तिथं ऐतिहासिक भूमी म्हणून जातात, दुर्लक्षित. आज त्या ठिकाणी भव्य स्मारक सतरा कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी उभं केलं आहे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने. हा इतिहास ज्या ज्या सुज्ञ आंबेडकरी जनतेने वाचलाय तो आता काँग्रेसबरोबर राहिलेला नाही. कारण त्यांना कळून चुकलंय की पूर्वीपासून काँग्रेसनी बाबासाहेबांचा अपमानच केला आहे आणि हा फक्त अपमान नाही तर तो चिरंतन काळ ठेवण्यासाठी, म्हणजे त्यांचं नाव या भारत भूमीतनं कसं निघून जाईल आणि गांधी घराण्याचं नाव कसं मोठं होईल यासाठी त्यांचे प्रयत्न असल्याचा हा इतिहासातला पुरावा आहे. आणि मग अशा वेळेस संपूर्ण आंबेडकरी जनता असेल, आंबेडकरांना मानणारा संपूर्ण प्रवाह असेल, तो काँग्रेसमध्ये राहूच शकत नाही. कारण अनेक अशा घटना झाल्यात की मग दीक्षाभूमी असेल, चैत्यभूमी असेल, या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्मारकासाठी त्यांना कधी निधी देता आला नाही. तोही भारतीय जनता पार्टी सरकारमुळे तो निधी मिळाला. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता त्या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. त्यामुळं काँग्रेसचं सरकार असताना एन सी आर टीच्या एका पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्टून छापून आलं होतं, त्यांना अवहेलना करणारं. त्यावेळेस माननीय मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि ते जाणीवपूर्वक लिहिलं होतं. एन सी आर टीच्या पुस्तकात ते छापून येणं म्हणजे आपल्या मुलांचा लहानपणापासून जसं पाकिस्तानमध्ये बुद्धिभेद करतात की देश विरोधी कृती करण्यासाठी बाबा हेच सत्य आहे, हेच सत्य आहे, हा त्यातलाच प्रकार होता ना. एन सी आर टीच्या पुस्तकामध्ये मुलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाईट सांगण्या इतपत मजल या काँग्रेसची नुकतीच म्हणजे मनमोहन सिंग सरकारच्या काळापर्यंत गेली होती. त्यामुळं मला असं वाटतं की हा जो प्रवाह आहे, जो बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा जो समुद्र आहे महाराष्ट्रातला, भारतातला, तो सुरुवातीपासूनच काँग्रेसकडे राहिला नाही. आणि आता तर सर्व ही आंबेडकरांमुळेच की ज्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा नारा दिला, तीच शिक्षेमुळं, संघटनामुळं आणि इतिहास माहिती असल्यामुळं तो काँग्रेसबरोबर राहिलेला नाही आणि जो काही थोडाफार राहिलेला असेल तो तोही निघून जाईल असा काळा इतिहास काँग्रेसनी हा खऱ्या अर्थाने मांडलेला आहे.
सर, आपण सविस्तरमध्ये भूतकाळाविषयी बोललो, आपण वर्तमानाविषयी बोललो. आता थोडंसं शेवटाकडे येताना मला भविष्याकडे बघायचं आहे. भारताचं भविष्य उज्ज्वल आहे याच्याविषयी काही शंका असण्याचं कारण नाही आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून, त्याच्यापेक्षा अधिक काळापासून आपण ते सिद्धसुद्धा केलेलं आहे. पण ज्यावेळेस आपण भविष्याचा विचार करतो त्यावेळेस संविधान निर्मात्यांच्या विचारांचा किंवा संविधानाचा सन्मान राखून बलशाली भारताची निर्मिती कशी होऊ शकते आणि ह्याच्यामध्ये आपला सर्व भारतीय समाज जो आहे याची भूमिका किती निर्णायक असू शकते असं तुम्हाला वाटतं? म्हणजे आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत, बट स्टील पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन हजार सत्तेचाळीसचं स्वप्न बघताना दिसत आहेत, ते स्वप्न ते सर्व जनतेला दाखवताना दिसत आहेत. मग तेव्हा काय असू शकते परिस्थिती?
हे बघा, बलशाली भारत बनवण्यासाठी आपण सर्वसमावेशक आणि जनतेच्या एकदम खालच्या स्तरापर्यंत जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे, जे आधीच्या सरकारच्या काळात कधीही झालेलं नाही. आज तुम्ही बघा, आदिवासी जमातीतील अत्यंत सामान्य महिला द्रौपदी मुर्मूजी यांना राष्ट्रपती त्या ठिकाणी करण्यात आलं. एक खूप चांगला मेसेज. आणि ज्यावेळेस त्यांना तिथे राष्ट्रपतीपदी बसवलं त्यावेळेस त्यांची अवहेलना काँग्रेसने केली, पण त्यांचा खऱ्या अर्थानं इतिहास काँग्रेसनी वाचला नव्हता, माहिती नव्हता, पण अत्यंत सक्षमपणे त्यांनी ते पद सांभाळलं. नंतरच्या काळामध्ये एस सी समाजाचे असलेले पहिल्यांदा माननीय कोविंदजी राष्ट्रपती त्या ठिकाणी बसले. हा एक वेगळा निर्णय खऱ्या अर्थानं ह्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये झाला. आज विविध योजना आहेत ज्या तळागाळापर्यंत खरं तर मोदी सरकारनं पोहोचवलेल्या आहेत. हे बलशाली भारताचं मोठं उदाहरण आहे. आज जर आपण पाहिलं की अगदी महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं तर आज अनेक विविध महामंडळं आपल्याकडं चालू आहेत. मग त्यात महात्मा फुले महामंडळ असेल, त्याचबरोबर वाल्मिकी समाजासाठी चालू असलेलं महामंडळ असेल, अण्णाभाऊ साठेंचं महामंडळ असेल, मराठा समाजासाठी महामंडळ असेल किंवा आत्ताच नुकतीच काही नवीन मंडळं जैन समाज आणि इतर समाजासाठी चालू झालेली महामंडळं असतील, ही सगळी बलस्थानं आहेत. समाज एकत्रित आणून आपला जो विचार आहे, जो आपला उद्याचा जो भारत घडवायचा आहे, उद्याचा जो महाराष्ट्र घडवायचा आहे, यासाठी केलेली ही कामं आहेत. आज आरक्षणाच्या मुद्द्यातनं खऱ्या अर्थानं सगळा समाज सक्षम होत आहे, पण हे आरक्षण प्रायव्हेटायझेशनमध्ये आणावं हेही भारतीय जनता पार्टीने ठरवलं. आज जर आपण पाहिलं की आज कंपन्यांमध्ये सी एस आर असेल किंवा आज एस सी कम्युनिटीसाठी त्या ठिकाणी आरक्षण दिलं आहे की मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये आपण एस सी कम्युनिटीसाठी विशिष्ट प्रकारचं एक टक्केवारी ठेवावी की जिथं एस सी मुलं उभे राहतील. तर हे उद्याच्या सक्षम भारताचं खऱ्या अर्थानं द्योतक आहे. आणि अशा प्रकारच्या अनेक योजना ह्या या मोदी सरकारच्या काळात चालू झालेल्या आहेत. उज्ज्वला गॅस योजना असेल, आज अनेक ठिकाणी आपण बघतो की हर घर शौचालय, आज महिलांसाठी अवहेलना करणारं काम सुरुवातीच्या सरकारमध्ये होतं. आज लाखो करोडो शौचालय आज ग्रामीण भागात बसलेली आहेत. उज्ज्वला गॅस योजनेतनं आज घरोघरी चुली पेटत आहेत. त्यामुळं लोकांना जे अपेक्षित यश आहे, आज त्यांचा परिवार सुखी असेल तरच ते उद्याचं भवितव्य घडू शकतात. आज मुलांचं खेळातलं प्रमाण असेल, आज ऑलिम्पिक क्षेत्रामध्ये माननीय मोदी सरकार आल्यानंतर ऑलिम्पिकमध्ये वाढलेले मेडल्स असतील, या सगळ्यांचा विचार केला तर उद्याचा भारत आज सक्षम आहे आणि सक्षमीकरणासाठी हे सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आणि म्हणूनच वेळोवेळी जनताही तिसऱ्यांदा माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या बरोबर राहतीये, कारण उद्याचा बलशाली भारत घडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे राखण्याचं काम जर कोण करत असेल तर ते मोदी सरकार करतं.
सर, तुम्ही फार सविस्तर सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. जे काही मिथक पसरलेलं आहे समाजामध्ये त्याच्याविषयी तुम्ही स्पष्टपणे बोललात, काँग्रेसची भूमिका याच्याविषयी स्पष्टपणे बोललात, तुमच्या पक्षाचं नेमकं काय व्हिजन आहे तेही तुम्ही सांगितलं. आता शेवटाकडे येताना सर असा प्रश्न आहे माझा की संविधान अभियान जे आपण राबवतोय त्याच्यामध्ये जर का मला किंवा इतर कुणाला जर का सहभाग नोंदवायचा असेल तर काय करता येऊ शकतं? तर सव्वीस जानेवारी आता आलेला आहे, प्रजासत्ताक दिन आपला आलेला आहे, तर काय करता येऊ शकेल सर?
खरं तर हे संविधान गौरव अभियान जे आहे याच्यामध्ये लहान मुलांपासून तरुणांपर्यंत, कॉलेजवयीन मुलांपर्यंत सगळ्यांनी यामध्ये सामील व्हावं असा एक उद्देश आहे. आपापल्या भागामध्ये आपण वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा घेऊ शकता. त्याचबरोबर आपापल्या भागामध्ये आपण चित्रकला स्पर्धा घेऊ शकता. आमचे संविधान आमचा अभिमान अशा प्रकारच्या आपण निबंध स्पर्धा घेऊ शकता. आणि चोवीस आणि खास करून पंचवीस तारखेला सगळ्यांनी या संविधानाचं वाचन करावं असं अपेक्षित आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि या वाचनाचा अभिप्राय जो आत्मा आहे तो विद्यार्थ्यांसमोर वाचावा आणि शिक्षकांनी त्याचं एक्सप्लेनेशन करावं की संविधान नेमकं काय. आणि तुम्ही लहान मुलांना त्यांच्या भाषेत सांगू शकता. तुम्ही गाडीत बसलेला आहात, पप्पा ड्रायव्हिंग करतायत आणि जर आपल्या वडिलांनी सिग्नल जर तोडला तर तो त्या संविधानातला नियम तोडलेला आहे, हे जर त्या लहान मुलांना पटवून दिलं. आपण कचरा घरातला डस्टबिनमध्ये टाकतो आणि बाहेरचा रोडवर टाकतो, पण तोच कचरा आपण बाहेरही डस्टबिनमध्ये टाकला तर आपण खऱ्या अर्थानं संविधानाचा आत्मा वाचलेला आहे असं पालकांपर्यंतही जाईल. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीतनं संविधान नेमकं काय हे ज्यावेळेस आपण मुलांना सांगू त्यावेळेस त्यांना संविधानातली रुची वाढेल आणि संविधान खऱ्या अर्थानं का लिहिलं गेलं आणि त्यामुळं देश चालतो हे कळेल. त्यामुळं आपण स्वतः पंचवीस तारखेला येणाऱ्या संविधानाचं वाचन घरात करावं, आपल्या मोहल्ल्यात करावं, आपल्या शाळेमध्ये करावं, कॉलेजमध्ये करावं आणि त्याच दिवशी खऱ्या अर्थाने या संविधानाचा गौरव होईल असं मी म्हणतो.
तर आज आपल्यासोबत होते अमित गोरखे सर. अमित गोरखे सरांनी येणाऱ्या काळामध्ये या संविधान अभियानामध्ये तुम्ही नेमकं कसं सहभागी होऊ शकता, अगदी छोटासा सहभाग कसा नोंदवू शकता हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर सगळ्यांनी या संविधान अभियानाचा निश्चितपणे भाग व्हा. आपल्या देशाला गौरवशाली असा इतिहास आहे, तर इतिहासाचे तर आपण भाग आहोतच, पण वर्तमानाचा सुद्धा भाग होण्याची आपल्याला संधी निश्चितपणे या निमित्ताने सरकारकडून प्राप्त झालेली आहे. तुम्ही सर तुमचा बहुमूल्य वेळ दिलेला आहे, सर्व प्रश्नांची सविस्तरमध्ये उत्तरं दिलेली आहेत, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय संविधान.